माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाच्या निधीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सदर उपोषण आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आले. कृषीमंत्री धनंजयजी मुंडे या यांच्या बीड जिल्ह्यातच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारसाला एक लाख रुपये शासकीय मदतीपासून वंचित आहेत. मात्र गेल्या नऊ महिन्यात एकशे बेचाळीस शेतकरी व शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या असून मात्र शासकीय मदतीस पात्र एकशे पाच आत्महत्याग्रस्त शेतकरी असून त्यांच्या वारसापैकी केवळ पासष्ट वारसांनाच मदत मिळाली असून चाळीस कुटुंब मदतीपासून वंचित राहिले. म्हणून तातडीने त्यांची मदत देण्यात यावी या मागणीसाठी त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा याकरिता माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे.
बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र धनंजय मुंडे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एक जानेवारी ते एकतीस सप्टेंबरपर्यंत या नऊ महिन्यामध्ये एकशे बेचाळीस शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. त्यापैकी एकशे पाच शेतकरी आत्महत्या ह्या शासकीय मदतीस पात्र ठरलेल्या आहेत. परंतु जर आपण पाहिलं तर नऊ महिन्यामध्ये चाळीस कुटुंबीय आत्महत्याग्रस्त हे या शासकीय मदतीपासून वंचित आहेत. म्हणजे कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचा गाजावाजा करत असताना, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देत असताना शेतकऱ्यांच्या आत्मग्रस्त हत्याग्रस्त कुटुंबियांच्या वारसांना निधी देण्यासाठी हात आखडला गेला जातो, याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करत आहोत. तो निधी जो आहे तो तातडीने देण्यात यावा ही अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत आणि कृषी मंत्री यांना विनवणी करत आहोत. हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. कृषी मंत्र्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वेळेवर मदत न मिळणं हा लाजिरवाणी गोष्ट आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पंधरा दिवसामध्ये मदत देणं बंधनकारक असताना सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी मदत दिली नाही त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.